श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आईने करायचं आहे मुलांच्यासाठी हे एक व्रत की ज्यामुळे मुलांची भरपूर प्रगती व्हायला सुरुवात होते. मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील, जसं की मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, मुलांना चांगली नोकरी भेटत नसेल, मुलांचं आरोग्य सतत खालावलेलं असेल, काही केल्या मुलांची प्रगती होतच नसेल, म्हणजे अभ्यास न करणं, काय काय मुलं बघा खूप अभ्यास देखील करतात मात्र हसत नाहीत किंवा खेळायला जात नाहीत, काय काय खूप खेळत असतात की ज्यांचं अभ्यासाहून लक्षच उठतं. तर अशा सर्व ज्या समस्या आहेत आपल्या मुलांच्या बाबतीत, मग मुलं जेवत नसोत किंवा खूप जास्त टीव्ही बघतायत किंवा खूप जास्त मोबाईलवरती गेम खेळतायत, अशा जे काही मुलं असतील त्यांच्या आईने आवर्जून म्हणजे आवर्जून हे व्रत करावं. हे व्रत फक्त आणि फक्त एका दिवसाचं असतं आणि काहीही त्रास होत नाही. आणि या व्रताच्या प्रभावामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यातील सर्व प्रकारच्या अडचणी, संकटे आणि विघ्न हे दूर होत असतं. तर बघा, आपल्याला सर्वांना माहीत आहे की गणपती बाप्पा हे दुःखहर्ता आहेत. प्रत्येक दुःख, प्रत्येक संकट निवारण करण्याचं, दूर पाठवण्याचं, नष्ट करण्याची ताकद ही गणपती बाप्पांच्या पूजेमध्येही असते. यासाठीच कोणतीही पूजा निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी प्रत्येक पूजेच्या अगोदर कोणतीही पूजा तुम्ही देवाची करा, त्याच्या अगोदर गणपती बाप्पांचं स्मरण करणं हे गरजेचं आहे. कारण संकटनाशन, विघ्ननाशन हे गणपती बाप्पा आहेत. आपल्या पूजेदरम्यान असो किंवा आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकट असो, जर आपण गणपती बाप्पांचं स्मरण केलं तर आपल्या आयुष्यामधले 75% प्रश्न हे सुटायला सुरुवात ही होत असतात. यासाठीच आपण ज्या ज्या वेळी घराच्या बाहेर जाऊ कोणत्याही चांगल्या कामासाठी, त्यासाठी 3 वेळा श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला उजवा पाय आपल्या घरातून बाहेर टाकायचा असतो की जेणेकरून आपण ज्या कामाला निघालेलो आहोत त्या कामामध्ये कोणतंही विघ्न येऊ नये, निर्विघ्नपणे ते काम जे आहे ते पार पाडावं. तर या व्रतासाठी आपल्याला लागणार काय काय आहे ते अगोदर जाणून घ्या. एक निरांजन लागेल किंवा दिवा जरी असेल, मातीचा असो कणकेचा असो चालेल, कोणतंही निरांजन किंवा तुम्ही दिवा घेऊ शकता. आता निरांजनामध्ये कोणत्या धातूचं घेऊ, तर तुम्ही कोणत्याही धातूचं घेऊ शकता, लोखंडी सोडून, म्हणजे जसं की स्टीलचं वापरू नका आणि लोखंडी वापरू नका. बाकी तुम्हाला तांबे, पितळ, चांदी, सोने जे काही तुमच्याकडे असेल कोणतं निरांजन यापैकी तुम्ही कोणतंही वापरू शकता. निरांजन जर नसेल एखाद्या वेळेस एक्स्ट्रा, जे आपण म्हणतो ना देवघरासमोर जे तुम्ही लावता देवापुढे, तेवढं एकच जर निरांजन असेल आणि तुमच्याकडे दुसरं निरांजन नसेल तर अशा वेळी तुम्ही कणकेचा दिवा किंवा मातीचा दिवा, मातीची जी पंती भेटते, दिवा भेटतो, तो देखील तुम्ही प्रज्वलित करू शकता. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एखादा दिवा आणि हे घेतल्यानंतर थोड्याशा अक्षदा लागणार आहेत. अक्षदा म्हणजे तुटले फुटलेले तांदूळ अजिबात घ्यायचे नाहीत. अक्षदा ही पूर्णपणे अख्खे असलेले तांदूळ जे असतात त्यांना अक्षदा म्हटलं जातं. तर असे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्या तांदळाला थोडंसं कुंकू लावून घ्यायचं आहे. ते तांदूळ लाल करायचे आहेत. आणि एक पाट घ्यायचा आहे आणि एक पिवळं वस्त्र हवं आहे आपल्याला पूजेदरम्यान लागणार आहे. यासोबतच आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती देखील लागणार आहे. ज्यांच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल, मग आता बऱ्यापैकी सर्वांच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच असते, मात्र जे म्हणजे एकत्रित कुटुंबामध्ये राहतात आणि काही जॉबमुळे तुम्ही जर बाहेर राहत असाल आणि तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल, म्हणजे तुमच्या पूर्वापार जे तुमचं घर आहे, कुटुंब आहे, त्यामध्ये जर तुमची गणपती बाप्पांची मूर्ती असेल आणि तुम्ही जिथे फ्लॅटमध्ये राहताय वगैरे अशा ठिकाणी जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर अशा वेळी तुम्ही सुपारीचं देखील पूजन करू शकता, कोणतीही अडचण येणार नाही. एक चांगली गोल व्यवस्थित सुपारी तुम्ही बघून आणायची आहे. मोठी सुपारी असावी, लहान नसावी, याची देखील काळजी घेणं गरजेचे आहे. तर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घेऊ शकता किंवा मग सुपारी घेऊ शकता. आणि लागणार आहेत दुर्वा, तुम्हाला 21 दुर्वा लागणार आहेत, 21 जास्वंदीची फुलं देखील लागणार आहेत. तर या वस्तू घ्यायच्या आहेत. यासोबतच आपल्याला तूप लागणार आहे. गाईचंच तूप असावं, म्हैशीचं तूप वापरू नये. भीमसेनी थोडासा कापूर लागेल. तर हे साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच अगरबत्ती देखील घेऊ शकता. अगरबत्ती जर तुम्ही वापरत नसाल तर अशा वेळी तुम्ही धूप देखील लावू शकता. तर काय करायचं आहे, कोणत्याही संकष्टीच्या चतुर्थी, संकष्टी चतुर्थी महिन्यातून एकदा असते, त्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. पहिल्यांदा ही पूजा मांडून घ्यायची आहे. म्हणजे थोडीशी रांगोळी काढा, स्वस्तिक ओम पाटाखाली काढा, त्याच्यावरती पाट ठेवा, पाटाच्या कडेने देखील रांगोळी काढा, त्याच्यावरती पिवळं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्या पाटाच्या किंवा चौरंगाच्या मधोमध तुम्हाला जे कुंकवाने तुम्ही लाल केलेले तांदूळ आहेत, अक्षदा आहेत, त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्या ठेवल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू देखील सोडायचं आहे. नंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. पहिल्यांदा साध्या पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि नंतर तुम्ही ही मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. पुन्हा आणि तुम्ही त्याच प्लेटमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. दुसरं स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि अथर्व शीर्षाची 11 आवर्तने म्हणत तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. आणि जे अभिषेकाचं पाणी आहे ते एका बाजूला एका ग्लासमध्ये नंतर तुम्ही ठेवू शकता. ह्या अभिषेक घालून झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती पुसायची आपण आणि त्या अक्षदांच्या वरती ठेवून द्यायची. ठेवल्यानंतर गणपती बाप्पांच्या दोन्ही मांड्यांना हळदी कुंकू लावायचं आणि नंतर कपाळाला देखील त्यांच्या मस्तकाला देखील हळदी कुंकू लावायचं आहे. केसरी गंध असेल तर केसरी गंध हा खूप म्हणजे खूप आवडतो गणपती बाप्पांना, तो देखील तुम्ही लावू शकता. नंतर तुम्ही दिवा ज्यावेळी तुम्ही पाट ठेवाल आणि ज्यावेळी वस्त्र अंतराल पाटावरती त्याच वेळी तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घेणं गरजेचं आहे. तुम्ही जर आता तुपाचा दिवा सांगितलेला आहे तुम्हाला, त्याच्यामुळे तुमच्या डाव्या बाजूला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला देखील थोडंसं आसन द्या. आसन देणं म्हणजे काय, थोडंसं गहू किंवा तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावरती दिवा ठेवायचा. आता हा कणकेचा दिवा असेल तर बऱ्याच जणांचा प्रश्न असणार आहे की याची वात कुठे करावी, तर याची वात तुमच्याकडे करायची आहे, कारण तुमची इच्छा पूर्ण व्हावी या उद्देशाने तुम्ही हा दिवा प्रज्वलित करत आहात. यासाठी त्या दिव्याची जी वात आहे, ज्योत आहे ती तुमच्याकडे करायची आहे. आणि हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतरच तुम्हाला अभिषेक वगैरे मी जसं म्हटलं तसं घालून घ्यायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. संकल्प सगळ्यांना माहीत असेल कसा सोडायचा असतो, नसेल माहीत कुणाला तर तुम्ही यूट्यूबवरती सर्च करू शकता. संकल्प सोडायचा आहे, तुमच्या मुलांची जी काही अडचण असेल ती व्यक्त करायची आहे. अभ्यासाच्या बाबतीत असो, नोकरीच्या बाबतीत असो किंवा कोणतीही अडचण तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये असेल ती व्यक्त करायची आहे की अमुक अमुक अडचण माझ्या मुलाच्या आयुष्यातून दूर व्हावी, मुलीच्या आयुष्यातून दूर व्हावी. हे बघा, तुमची मुलं 2 असो, 3 असो, 4 असो, कितीही असो, किती जरी मुलं असली तर त्यांची नावं घ्यायची आहेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये आता काय अडचणी आहेत त्या बोलून व्यक्त करायच्या आहेत, दाखवायच्या आहेत देवाला की अमुक अमुक अडचण आहे आणि ती दूर व्हावी म्हणून मी हे व्रत करत आहे असं म्हणायचं आणि त्या अक्षदा ह्या खाली सोडून द्यायच्या आहेत. हे झाल्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि ज्या तुम्ही 21 दुर्वा घेतलेल्या आहेत त्या 21 दुर्वा, एक दुर्वा उचलायची, बघा एक दुर्वा उचलायची, तुमच्या मुलांच्या बद्दलची जी काही अडचण असतील त्या बोलून दाखवायच्या आहेत आणि या अडचणी निर्विघ्न व्हाव्या, म्हणजे मुलांच्या आयुष्यातून या अडचणी दूर व्हाव्या, आमच्या मुलांच्या आयुष्यातील संकट, जो संघर्ष आहे तो कमी व्हावा, दूर व्हावा, नष्ट व्हावा आणि आमच्या मुलांची भरपूर प्रगती व्हावी अशी प्रार्थना करत करतच आपल्याला एक दुर्वा अर्पण करायची आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला 21च्या 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये, मी पुन्हा एकदा सांगते, आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या व्यक्त करायच्या आहेत आणि म्हणायचं आहे की या सगळ्याच्या सगळ्या अडचणी गणपती बाप्पा तुमच्या कृपेने दूर होत, एवढीच इच्छा मनात धरून मी ही दुर्वा अर्पण करत आहे. ओम गण गणपतये नमः असं म्हणत एक दुर्वा ठेवायची, नंतर दुसरी घ्यायची, अशाच प्रमाणे दुसरी दुर्वा देखील अर्पण करायची. अशा पद्धतीने तुम्हाला 11 दुर्वा अर्पण करायच्या, सॉरी 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत. आता या 21 दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला 21 अक्षदा देखील हातामध्ये घ्यायच्या आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा गणपती बाप्पाला आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे, मुलांच्या बाबतीत जी काही असेल ती. आणि या ज्या 21 अक्षदा आहेत त्या गणपती बाप्पांच्या डोक्यावरती तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. म्हणजे डोक्यावरती अशी मूठ धरायची, ज्याप्रमाणे आपण शिवामूठ अर्पण करतो त्या पद्धतीने, आणि या ज्या अक्षदा आहेत त्या अर्पण करायच्या आहेत आपल्याला गणपती बाप्पांना. यासोबतच तुम्ही गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा देखील नैवेद्य दाखवायचा आहे. आता हे झाल्यानंतर तुम्हाला तिथेच बसून संकल्प करायचा आहे. तुम्ही कोणत्याही संकष्ट चतुर्थीला हा संकल्प करू शकता की मी जी ही पूजा आहे ती सलग 11 संकष्ट चतुर्थी करणार आहे, 11 संकष्ट चतुर्थीचं व्रत मी करणार आहे संकल्पयुक्त. आता तुम्ही हे जे व्रत करणार आहात त्याच्यासाठी तुम्ही मीठ आणि तिखट खाऊ शकत नाही. तुम्ही फलाहार करू शकता, चहा, कॉफी, दूध सगळं काही पिऊ शकता, मात्र तुम्ही तिखट आणि मीठ अजिबात दिवसभर खायचं नाही. चंद्रोदयाच्या वेळी जेवण कसं असावं तर जेवण एकदम सात्विक असावं. जेवण जास्त कांदा आणि लसूण वापरू नये, अतिशय कमी प्रमाणामध्ये कांदा आणि लसूण वापरावा. ज्यांना शक्य असेल की बिना कांदा लसणाची भाजी करणं, त्यांनी बिना कांदा लसणाची भाजी करून नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवावा, चंद्राला ओवाळावं आणि नंतर आपला उपवास तुम्ही सोडू शकता. मात्र तुमचे 11 संकष्ट चतुर्थीचं व्रत हे पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर फलाहारच घ्यायचा आहे, दूध, चहा, कॉफी असंच घ्यायचं आहे. एखाद्या संकष्टीच्या वेळी तुम्हाला जर अडचण असेल किंवा सुतक असेल, विटाळ असेल तर अशा वेळी काय करावं, तर अशा वेळी तुम्ही फक्त उपवास धरायचा आहे, तुम्ही पूजा मांडू शकत नाही. आता संकष्ट चतुर्थी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बघा, दुसऱ्या दिवशी ज्या गणपती बाप्पांचे म्हणजे पूजा सगळी आपल्याला उचलायची आहे आणि जिथे तुम्ही गणपती बाप्पांना अक्षदाचं आसन दिलेलं त्या अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपली मुलं जी आहेत घरामध्ये जेवढी आहेत त्यांच्या डोक्यावरून ओवाळायच्या आहेत 7 वेळा आणि नंतर या अक्षदा तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडायच्या आहेत किंवा मग तुम्ही 3 रस्ते जिथे असतील तिथे देखील तुम्ही नेऊन टाकू शकता. एका साईडला टाका की जेणेकरून येऊन पक्षी खाऊन जातील. याशिवाय जर 3 रस्ते नसतील, वाहतं पाणी नसेल तर अशा वेळी तुम्ही याच अक्षदा अशाच पद्धतीने तुमच्या मुलांवरून ओवाळायच्या आहेत आणि पक्ष्यांना खाण्यासाठी टाकायच्या आहेत. तुम्ही बघू शकता फक्त आणि फक्त 2 व्रत तुमचे झाले ना, 2 व्रत कंप्लीट झाले की तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला अप्रतिम बदल हे जाणवायला सुरुवात हे होतील. आणि जे अभिषेकाचं पाणी आहे ते मुलांना तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे. सांगून जर पिणार नसतील तर गुपचूप द्या, मात्र हे अथर्व शीर्षाचं जे आवर्तनाचं पाणी आहे, तीर्थ आहे, ते तुम्हाला मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे. यासोबतच जे तुमच्या घरामध्ये तुमच्याशी खूप रूडली वागतात, म्हणजे तुम्हाला अजिबात समजून घेत नसतील, तुमच्याबरोबर सतत विनाकारण भांडत असतील, मग तुमचे पती असो, सासूबाई असो, जाव असो, बहीण असो, भाऊ असो, कुणीही असो, जर तुमचा जास्त तिरस्कार होत असेल तर अशा व्यक्तीला देखील तुम्ही हे पाणी देऊ शकता की ज्यामुळे ती व्यक्ती आणि तुमच्यामधलं जे प्रेमाचं जे नातं आहे ते अतूट व्हायला सुरुवात ही होत असते. खूप छान आणि सुंदर व्रत आहे जे सर्वांनी करावं. आणि गणपती बाप्पांच्या समोर जे गुळ खोबरं ठेवलेलं आहे ते तुम्ही प्रसादाच्या स्वरूपामध्ये आपल्या मुलांना देऊ शकता, स्वतः देखील खाऊ शकता. भीमसेनी जो कापूर तुम्ही घेतलेला आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही एकतर सकाळची ही पूजा मांडू शकता किंवा दिवसभरात तुम्ही कधीही ही पूजा मांडू शकता, मात्र 12 ते 1 या दरम्यान पूजा अजिबात मांडायची नाही. आणि ज्यावेळी तुम्ही महानैवेद्य म्हणजे संध्याकाळचा नैवेद्य जो काही तुम्ही बनवला असेल तो ज्यावेळी तुम्ही चंद्राला आणि गणपती बाप्पांना दाखवणार त्यावेळी तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करून तुमच्या ताटामध्ये ठेवायचा आहे आणि याच्यासोबतच तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे की ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जे काही हे व्रत आहे ते पूर्ण होईपर्यंत ज्या काही अडथळे असतील, अडचणी असतील ते पूर्णपणे नष्ट होतात भीमसेनी कापूर जर तुम्ही प्रज्वलित केला या व्रताच्या दरम्यान तर. आणि अगदी सहज पद्धतीने तुमचं हे व्रत पूर्ण होऊ शकतं. आता व्रताचं उद्यापन कसं करावं तर याचं उद्यापनाचा व्हिडिओ मी नंतर करेन, कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे तुम्ही उद्याचा देखील व्हिडिओ नक्की पाहावा ही नम्र विनंती. तर आजची माहिती ही एवढीच आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.